श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या मंगळवारी आहे 25 जूनला आहे अंगारक संकष्टी चतुर्थी. अंगारक संकष्टी चतुर्थी किंवा संकष्टी चतुर्थी हा जो दिवस असतो तर तो गणेशाला समर्पित असतो. या दिवशी कृष्ण पक्षाच्या चौथ्या दिवशी ही चतुर्थी येत असते आणि ही चतुर्थी मंगळवारी आली तर तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणतात आणि हा योग वर्षातून फक्त 2 ते 3 वेळेसच तयार होत असतो. आपल्या हिंदू पंचांगानुसार यंदा ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षाची ही तिथी 25 जून 2024 रोजी आहे. हा दिवस मंगळवारी असल्याने याला अंगारक संकष्टी चतुर्थी म्हणून साजरी केली जाईल. या दिवशी गणपतीची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त दुपारी 2:43 पासून ते 3:39 पर्यंत आहे. या व्यतिरिक्त 2 अजून शुभ मुहूर्त आहे. पहिला शुभ मुहूर्त जो आहे तर तो पहाटे 5:30 वाजल्यापासून ते 7:30 वाजेपर्यंत आहे आणि त्यानंतर रात्री अंगारकी चतुर्थीला गणपतीची पूजा करावी, सोबतच हनुमानजीचे स्मरणही करावे. असे केल्याने तुमच्या कुंडलीतून मंगळाचे अशुभ प्रभाव दूर होतात. पूजा करण्यासाठी सकाळी उठून पाण्यात काळे तीळ टाकून स्नान करावे. उपवास करून गणेशाची पूजा करावी. पूजेसाठी लाल रंगाच्या आसनावर गणेशाची मूर्ती विराजित करावी. गणपतीला उदबत्ती, धूप, दीप, नैवेद्य, फळे आणि फुले अर्पण करावीत. संध्याकाळी श्री गणेशाची पूजा करून बाप्पाला दुर्वा आणि मोदक अर्पण करावे. या दिवशी गणपतीला लाल सिंदूर व्हावे. असे केल्याने मंगळ दोष संपतात अशी मान्यता आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी व्रत ठेवून गणेशांची पूजा केल्याने आणि त्यांच्या जे प्रिय नैवेद्य आहे तर त्याचा भोग दाखवल्याने गणपती बाप्पा लवकर प्रसन्न होऊन मनोवांछित फळ प्रदान करतात, सुख सौभाग्याचा आशीर्वाद देतात. मोदकाव्यतिरिक्त आपण लाडू, नारळाची वडी, खिरापत देखील अर्पित करू शकता. या दिवशी चंद्रोदयानंतर गणपती श्लोक वाचून मगच हा उपवास सोडावा. अंगारकी चतुर्थीला गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायकं संकटम हरमे देवम हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये गणपती अथर्व शीर्षमचं सुद्धा पठण करायचं आहे. गणेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. या सर्व सेवा आपल्याला घरात करायच्या आहे. आता ज्यावेळेस आपण गणपती बाप्पांची पूजा करणार आहोत तर त्यावेळेस आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये ज्या काही कठीण इच्छा असतात, आपल्या मनामध्ये ज्या काही कठीण इच्छा असतात त्या इच्छा आपल्या पूर्ण होत नाही आणि त्या इच्छा पूर्तीसाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो, तर त्यासाठी आपल्याला हा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. सर्वात प्रथम तुमची सकाळी गणपती बाप्पांची पूजा झाली की त्यानंतर तुम्हाला एक व्हाईट कलरचा पेपर घ्यायचा आहे. व्हाईट कलरचा पेपर घेऊन त्यावरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे.
तुमची जी काही इच्छा असेल, आता एखाद्याची इच्छा असू शकते की माझ्या घरामध्ये नेहमी सुख शांती समृद्धी नांदावी. त्याचबरोबर एखाद्याला इच्छा असू शकते की मला नोकरी मिळावी, नोकरीत प्रमोशन मिळावं. जी काही तुमची इच्छा असेल, लग्नासंबंधीची असू द्या किंवा शिक्षणासंबंधीची असू द्या, घरातील अडचणी असू द्या, दारिद्र्य असू द्या, ज्या काही तुमच्या इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला त्यावरती लिहायची आहे. लिहिल्यानंतर त्याची घडी घालायची आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीखाली तुम्हाला ही चिठ्ठी जी आहे तर ती अंगारकी चतुर्थीच्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी दिवसभर तिथेच ठेवायची आहे. आणि गणपती बाप्पांसमोर बसून तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं एकदा पठण करायचं आहे, गणेश स्तोत्रमचं एकदा पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर हनुमान चालिसाचं सुद्धा पठण करायचं आहे. कारण गणपती म्हणजे अंगारकी चतुर्थीच्या दिवशी जर हनुमानाचं सुद्धा पूजन केलं तर त्याचं सुद्धा फळ आपल्याला प्रदान होत असतं. या सर्व सेवा झाल्या की त्यानंतर चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी ती चिठ्ठी जी आहे तर ती ज्यावेळेस आपण चंद्राचं पूजन करत असतो तर चंद्रप्रकाशामध्ये न्यायची आहे आणि चंद्रप्रकाशामध्ये नेऊन तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा पॉझिटिव्हपणे बोलायची आहे. पॉझिटिव्हपणे म्हणजे आता जसं की तुम्ही त्यामध्ये लिहिलेलं आहे की मला नोकरी मिळाली, तर तुम्हाला अशाच पद्धतीने बोलायचं आहे की मला माझ्या मनाप्रमाणे नोकरी मिळालेली आहे, माझा पगार वाढ झालेला आहे, मला प्रमोशन मिळालेलं आहे. अशा पद्धतीने आपल्या पॉझिटिव्ह विचाराने आपल्याला बोलायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ती चिठ्ठी तुमच्या पर्समध्ये, पाकिटामध्ये ठेवायची आहे. जोपर्यंत तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत ती चिठ्ठी तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही चिठ्ठी तुमची इच्छा पूर्ण झाल्यानंतर पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. पुढची संकष्टी चतुर्थी येईपर्यंत तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल तर ती पूर्ण झालेली असेल. कोणतीही इच्छा तुम्ही त्यावरती लिहिलेली असेल ती इच्छा 100% पूर्ण झालेली असेल. इतका प्रभावी हा उपाय आहे, तर नक्की करून बघा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.